आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपलं मनापासून स्वागत करतोय. ही आहे आपली कोल्हापूर महापालिका. या महापालिकेत दरवर्षी शेकडो कोटींचा निधी येतो, रस्ते होतात, अनेक बांधकामं होतात, गटारींची कामं होतात, पण या सगळ्या कामांचे जे काय दर्जा असतो तो कधीच चांगला नसतो. त्यामुळं एकाच कामावर अनेकदा पैसे खर्च करणे, कमी काम करून अधिक पैसे उचलणे असे प्रकार सातत्यानं सुरू असतात. आत्ताच अलीकडं चार दिवसापूर्वी एक प्रकरण उघडकीस आलं की काम न करताच पैसे उचलले. या एकूणच या आरोपामुळं खळबळ उडाली. सत्यजित कदम यांनी आरोप केला आणि तातडीनं महापालिकेत हालचाली सुरू झाल्या. थेट संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. या प्रक्रियेत असलेल्या अधिकाऱ्यांना नोटिसा निघाल्या, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर संबंधित ठेकेदार श्रीप्रसाद संजय वराळे यांनी बिन आवाजाचा मोठा बॉम्बच फोडला आहे. प्रत्यक्षात काम करण्यापूर्वी आणि काम करताना कोणकोणत्या अधिकाऱ्यांना किती रक्कम दिली याचे पुरावेच त्याने मुख्यमंत्र्यापासून ते पोलीस अधीक्षक आणि महापालिकेच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्यापर्यंत सगळ्यांना दिलेले आहेत. अगदी स्क्रीनशॉट जीपे करून स्क्रीनशॉट त्यांनी दिलेला आहे सगळ्यांना, म्हणजे त्याचा पुरावा दिलेला आहे. अतिरिक्त आयुक्त राहुल यांच्यापासून ते शहर अभियंता नेत्रदीप यांच्यापर्यंत आणि लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता या सगळ्यांना किती किती पैसे दिले याचा पुरावाच त्यांनी दिलेला आहे. या सगळ्या प्रकरणामुळं महापालिकेत आता कोण किती टक्के खातो हेच समोर आलेलं आहे. श्रीप्रसाद वराळे यांनी इतिहासात प्रथमच पहिल्यांदा थेटपणे उघडपणे नावं घेत कुणी किती टक्का खातो याचा पुरावा दिलेला आहे. त्यामुळं मुळात कामं का दर्जेदार होत नाहीत याचेच आता पुरावे बाहेर आले आहेत. तब्बल आठ टक्के रक्कम ही महापालिकेत वाटायला जाते आणि मग इतर खर्च वेगळाच. हे आठ टक्के नेमकं कुठं कुठं कोणाला द्यावे लागतात याचेही काही त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. त्यामुळं महापालिकेत कोण किती टक्के खातो या संदर्भात चर्चेला आता कोल्हापुरात वेग आलेला आहे. अनेक ठेकेदारांशी चर्चा केली असता त्यांनी दिलेली आकडेवारी ही चक्रावून टाकणारी आहे. त्यामुळं अगदी फाईल सुरुवात झाल्यापासून ते चेक निघेपर्यंत कोण किती टक्के खातो हेच आता उघडकीस आलेलं आहे. त्याची फाईलची सुरुवात होते ती कनिष्ठ अभियंता यांच्यापासून, एम बी रेकॉर्डपासून. तिथंच जातो दोन टक्के, एक ते दोन टक्के कनिष्ठ अभियंत्याच्या पासून सुरुवात होते आणि ह्या फाईलची शेवट होतो लेखापरीक्षकापर्यंत आणि लेखापरीक्षकांना द्यावं लागतात लाखाला दोनशे आणि हे काम करणाऱ्या लेखापरीक्षक विभागातील क्लार्कला द्यावे लागतात लाखाला शंभर रुपये. नेमका हा प्रवास कसा असतो हे केवळ कोल्हापूर महापालिकाच नव्हे तर राज्यभरातील सगळ्याच महापालिकेतली ही आकडेवारी आहे. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार किती प्रचंड वाढलेला आहे हेच यातून दिसून येते. अतिरिक्त आयुक्तांना इथं द्यावे लागतात अर्धा ते एक टक्का. सर शासकीय योजना असेल तर एक टक्का आणि महापालिकेचा निधी असेल तर द्यावा लागतो अर्धा टक्का. उपायुक्त या प्रक्रियेत येत नाहीत, पण मोठ्या वेगळ्या कामाला तिथेही त्यांना एक ते दीड टक्के मोजावे लागतात असा कंत्राटदारांचा आरोप आहे. सहाय्यक आयुक्तही या प्रक्रियेत येतात, पण सगळ्या कामात हे नसतात, तिथेही काही रक्कम मोजावी लागतात. सगळ्यात गब्बर असतो तो शहर अभियंता. इथे प्रत्येक कामाला दोन किंवा एक टक्का द्यावाच लागतो, हाही आरोप कंत्राटदारांचा आहे. उपअभियंता एक टक्का, कनिष्ठ अभियंता दोन टक्के, उपलेखापरीक्षक लाखाला दोनशे रुपये, लेखापरीक्षक लाखाला दोनशे रुपये, क्लार्कला शंभर रुपये हे लाखामागं द्यायला लागतात. म्हणजे अनेकांना इथं पैसे द्यावे लागतात. हे सगळं देताना तब्बल आठ टक्के रक्कम ही कंत्राटदाराची ऑफिसमध्ये वाटायला लागते. त्यामुळं अगदी अधीक्षकापासून शिपायापासून ते चेक काढणाऱ्यापर्यंत सगळ्यांना इथे रक्कम मोजावी लागते. ते मोजल्याशिवाय कंत्राटदाराला त्याचं बिलच मिळत नाही. अकाउंट विभागातील क्लार्क अधीक्षक असो किंवा ऑडिट विभागातील क्लार्क असो, लेखापरीक्षक विभागातील अनेकांना या, या सगळ्यांना रक्कम दिल्याशिवाय इथे फाईल हलत नाही. त्यामुळे आता जबाबदारी आयुक्तांची वाढलेली आहे की या प्रकरणाची पाळेमुळे खाणून काढायला पाहिजेत. त्यांची एक ज्या पद्धतीची ही साखळी आहे ती साखळी मोडून काढण्याची आता आयुक्तांची जबाबदारी आहे. भ्रष्टाचारानं पोखरल्यामुळं दर्जेदार कामं होत नाहीत, निधी कुठे जातो हे कळत नाही. यामुळं आता कोल्हापूरकर जागे व्हा आणि रस्त्यावर उतरायला हवं की या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी. जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरणार नाही, याविरोधात आवाज उठवणार नाही, तोपर्यंत ही टक्केवारी सुरूच राहणार. टक्केवारीचा आकडा वाढत राहणार. त्याला आळा घालायचा असेल तर आपणच आता पुढाकार घ्यायला हवं, नाहीतर श्रीप्रसाद वराळेसारख्यांची अवस्था निश्चितपणे होईल. पाहूया या प्रकरणात पुढे काय होते ते. धन्यवाद.